नमस्कार शेतकरी मित्रांनो, GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर आलेला जो रिझल्ट आहे तो कशा पद्धतीमध्ये बघा मित्रांनो. या शेतकऱ्यांनी कांदा पिकासाठी वापरले होते आणि ह्या कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. आज ते आपल्या कंपनी ऑफिसला हे कांदे घेऊन आलेले आहेत आणि त्यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत की त्यांना तो रिझल्ट कसा आलाय. सर नमस्ते.
नमस्ते.
एकदा तुमची ओळख सांगा.
भारत कारभार बंधाल, राहणार चादरपूर, तालुका संगमनेर.
बरं, आपल्या ह्या कांद्याला कुठले कुठले प्रोडक्ट वापरलेले आपण?
आपलं भूशक्ती, दाणेदार, robot gold, soil grow active आणि ब्रह्मास्त्र.
ब्रह्मास्त्र. बरोबर. आणि ही प्रोडक्ट वापरल्यानंतर प्रत्येक वेळेस तुम्हाला काही ना काही कांद्यामध्ये बदल चांगल्या पद्धतीने दिसतो, बरोबर ना?
बदल चांगल्या प्रकारचा दिसतो.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेरचे काही खतं वापरलेले का?
बाहेर एकच गोण टाकेल कॅल्पीचं.
अच्छा, एकच म्हणजे कमी केलेली आहे, बरोबर ना?
कमी केले.
आणि बाहेरचा स्प्रे काय घेतलाय?
फक्त माझ्यासाठी हमला मारला.
अच्छा, माव्यासाठीच घेतलाय. बाकी पूर्ण काय असेल ग्रो यांचेच प्रोडक्ट वापरलेले.
ग्रोजनचेच प्रॉब्लेम.
बरं, एकंदरीत तुमचा जो खर्च होता मागच्या वर्षाचा आणि आत्ताच्या वर्षाचा, हा किती फरक पडला?
कमी खर्चात जादा उत्पन्न.
कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न भेटलं याच्यामध्ये, बरोबर ना?
चांगलं उत्पन्न. हो.
म्हणजे तुम्ही एकदम समाधानी आहात.
समाधानी आहे.
मागच्या वर्षाच्या तुम्ही कायमच कांदे करताय कारण कांद्यामध्ये मास्टर तुम्ही.
हो.
मागच्या वर्षाच्या कांद्यामध्ये तुम्हाला किती ॲव्हरेज भेटलं होतं आणि ह्या वर्षी किती ॲव्हरेज भेटू शकतं?
यावर्षी जादा उत्पादन, आवरेज जास्त पटीने आवरेज निघाले.
अच्छा, मागच्या वर्षी किती गोण्या भेटले निघाले ते?
70 गुण निघले होते.
70 गोणे निघाले. आता काय अपेक्षा आहे, तरी किती निघू शकताय?
150 गुण निघायचे.
150 गोण म्हणजे दुप्पट वाढू शकतं, बरोबर ना?
दुप्पट. हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही हे प्रोडक्ट वापरले समाधानी आहे.
समाधानी आहे.
बरं, इतर शेतकरी जे आज केमिकलचे वापरताय त्यांना काय सल्ला देऊ शकता? ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे?
ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे. ग्रोजन कंपनीची औषधं चांगल्या प्रकारचे आहे.
बिलकुल, एकदम नंबर एक प्रोडक्ट आहे मित्रांनो. आणि खरोखर जर आपण वापरले तर आपल्यालाही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आणि आपलाही खर्च कमी होऊ शकतो. तर डेफिनेटली हा ग्रोविजनचे जे प्रोडक्ट आहे ते वापरा आणि एक चांगला बेनिफिट कमवा. धन्यवाद.
धन्यवाद.